नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दिनेश आहिरे. खरं तर वसई तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अ, सर्वात अतिमहत्त्वाचा जो विषय चालू आहे आणि जो चर्चेचा विषय बनलेला आहे तो म्हणजे अ, वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे आणि जे उद्ध्वस्त होण्याचा जो चर्चेचा विषय आहे तो म्हणजे नालासोपाऱ्यातील एक एक्केचाळीस इमारतींचा जो अनधिकृत इमारती होत्या त्या इमारतींचा तोडक कारवाईचा विषय. खरं तर महानगरपालिकेने याच्यावर तोडक कारवाई करायची असा अ, एक दोर लावलेला आहे, कारण माननीय कोर्टाचा आदेश आहे आणि अ, कोर्टाच्या आदेशानुसार अ, महानगरपालिकेचे सर्व अधिकारी जे आहेत त्या ठिकाणी तोडक कारवाई करतात. परंतु ही तोडक कारवाई करताना करत असताना एक माझे काही प्रश्न आहेत, जे मला पडलेले प्रश्न आहेत, या प्रश्नांची अ, अ, मी आपल्यासमोर मांडतोय आणि हे अ, प्रश्न त्या अधिकाऱ्यांना का पडले नसतील किंवा आत्ता का पडत नसतील हा एक अ, अ, खूप महत्त्वाचा भाग आहे. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळी हे अ, अनधिकृत बांधकाम झालं त्यावेळी महानगरपालिकेचे अधिकारी झोपले होते का? बरं, ज्या अ, अ, वेळामध्ये, कारण एक्केचाळीस बिल्डिंग ह्या काय एक्केचाळीस दिवसात बांधलेल्या नाही आहेत. एक्केचाळीस बिल्डिंग ह्या मला वाटते दोन हजार सहा पाच सहा पासून बांधायला सुरुवात झाली, ज्यावेळी ग्रामपंचायत होतं, अ, त्याच्यानंतर अ, नऊला महानगरपालिका झाली आणि ह्या पिरियडमध्ये काय एक्केचाळीस बिल्डिंग या पाच वर्षामध्ये झालेल्या नाही आहेत ना. तर अशाच प्रकारच्या ह्या बिल्डिंग बांधेपर्यंत एक्केचाळीसला महानगर अ, नऊला महानगरपालिका ज्यावेळी झाली दोन हजार नऊला, त्यावेळी महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर जी प्रभाग समिती त्या ठिकाणी अ, अस्तित्वात आली तर त्या प्रभाग समितीचे अधिकारी झोपले होते का? मग हे काम क हे लक्ष ठेवणं हे अधिकाऱ्यांचं काम होतं. परंतु आता हे गेल्या पंधरा वर्षानंतर किंवा आपली जी महानगरपालिका नऊ नंतर ते आज दोन हजार चोवीसपर्यंत जो काळ आहे या काळामध्ये अ, त्या ज्या बिल्डिंग होत्या ती एस टी पी प्लांटची जागा आहे असं अ, माननीय न्यायालयातून अ, आदेश आला की ही जागा जी आहे ती सरकारी जागा आहे आणि एस टी पी प्लांटची जागा आहे, तिथे मलनिसरण किंवा अ, महानगरपालिका तिथे अजून काही ना काही प्रोजेक्ट आणू इच्छिते, त्यासाठी ही मालिक मालिकेच्या अ, मालकीची जागा आहे. आणि ही पालिकेच्या मालकीची जागा असताना तिथे एवढ्या इमारती झाल्या, बरं एवढा दिवस एवढा वर्ष लोकं राहिली, परंतु हा प्रश्न आत्ताच का बाहेर आला, हा मुद्दा आत्ताच का बाहेर आला? कारण इथे त्यावेळेचे सत्ताधारी होते, त्यांना माहिती होतं. त्या अ, सत्ताधाऱ्यांमधलाच एक सत्ताधाऱ्यांचा नगरसेवक जो होता सीताराम गुप्ता याने या ठिकाणी बिल्डिंग बांधल्या आणि बिल्डिंग बांधत असताना ह्या बिल्डिंग अशाच बांधल्या गेल्या नाही तर प्रत्येकाला याचे पैसे नक्कीच पोचले असणार. त्यामुळे ह्या सरकारी जागेवर एवढी मोठी अ, बिल्डिंग बांधणं म्हणजे हे अ, छोटी गोष्ट नाही आहे. प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याला पैसे तर नक्कीच पोचले असतील आणि त्यावेळेचे जे अधिकारी होते यांची तशी चौकशी झाली पाहिजे. आज एवढ्या लोकांचं अ, आयुष्य जे आहे हे रस्त्यावर अ, आलेलं आहे. लोकांनी साध्या का- साड्या वगैरे बांधून अ, ते का त्या, त्या ठिकाणी राहतात, लोकांना राहायला घरं मिळत नाही आहेत, काहींची परिस्थिती नाही आहे. परंतु हे असं करत असताना माझी एक वैयक्तिक मागणी आहे की ऑलरेडी याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला होता किंवा झालेला आहे आणि अ, या ठिकाणचा जो अ, ज्याने अनधिकृत बांधकाम केलं अ, अ, नगरसेवक सीताराम गुप्ता, या सीताराम गुप्ताची संपूर्ण अ, जी संपत्ती आहे ही संपत्ती जप्त करून ह्या लोकांना त्यांचे जे काही पैसे, जे काही त्यांना मदत करता येईल ती मदत करणं गरजेचं आहे. परंतु त्याच्यानंतर हे अनधिकृत बांधकाम करत असताना महानगरपालिका झोपली होती का, आणि झोपली तर आज हे त्यांना अ, हे झालं. जर ही त्यावेळी त्यांनी महानगरपालिकेने तत्परता दाखवली असती तर आज हे दिवस हे आले नसते. त्याचप्रमाणे आज वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये ठिकठिकाणी अनधिकृत बांधकामं चालू आहेत आणि हे आजच ही बांधकामं चालू आहेत ही कुठेतरी थांबवली पाहिजे, नाहीतर ही बांधकामं चालू आहेत आणि ही रुमा विकल्या गेल्यानंतर पुन्हा एकदा ह्या लोकांवर अशी फसवणूक होण्याची वेळ येऊ नये. मग त्यावेळी जबाबदार महानगरपालिकाने काही ठराविक लोकांना धरलं जातं, परंतु महानगरपालिकेचे अधिकारी कसे भ्रष्ट आहेत हे आपणास थोडा दाखवण्याचा प्रयत्न करतो. वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती डीचे जे सहाय्यक आयुक्त आहेत अ, मोहन संखे यांचा एक ऑडिओ व्हायरल ऑडिओ जो आहे हा ऑडिओ सोशल मीडियावर आणि अ, अ, काही यूट्यूब न्यूज चॅनलवर व्हायरल होतोय. अ, हा यूट्यूब न्यूज न्यूज चॅनलवर जो व्हायरल होणारा ऑडिओ जो आहे, बिल्डरांकडून पैसे कसे घेण्यात ते दोन लाख रुपये कोणकोणत्या अधिकाऱ्याला जातात, म्हणजे ह्याच्या अगोदर जो प्रभाग समिती डीचे जे सहाय्यक आयुक्त आत्ता जे असणारे सहाय्यक आयुक्त अ, मोहन संखे जे आहेत, एका मागच्याही अ, काही वर्षापूर्वी त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता की सगळ्या अधिकाऱ्यांना द्यावं लागतं, वरतीपर्यंत पो पैसे पोचवावे लागतात. तसाच त्या अधिकाऱ्याला त्यावेळी निलंबित केला होता आणि पुन्हा त्या अधिकाऱ्याला सहाय्यक आयुक्त म्हणून घेण्यात आलं. आज त्या अधिकाऱ्याचा एक ऑडिओ व्हायरल होतोय आणि तो ऑडिओ हा जो आहे अ, एका जबाबदार न्यूज चॅनलला जे आहे म्हणजे यूट्यूब न्यूज चॅनलला आहे तो आज चालला चाल चालतोय आणि अ, तो चालत असताना त्याच्यामध्ये अ, जे मोहन संखे आहेत हे जे पैसे घेतात किंवा पैसे मागतायत किंवा त्यांना जे पैसे अ, घ्यायचे आहेत ते कशा प्रकारे, तर त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत किंवा कोर्टाची ऑर्डरांना मला कोर्टाचा आदेशाचा stay ऑर्डरचा नंबर पाठवा. इवन त्याच्यामध्ये मला तू महानगरपालिका प्रभाग समिती ज्या वसई विरार महानगरपालिका जुनी इमारत आहे या जुन्या इमारतीमध्ये येऊन मला भेटा, मग तिथे मी तुम्हाला कसं काय करायला सांगतो, हे तुम्ही ऑडिओ संपूर्ण ऐका.
ना, मैं क्या बोलता हूँ, मैं क्या बोलता हूँ, सब सामान आपका आ गया है और अ, थोड़ा आज ओईसी कुमार के लफड़े की वजह से मैं आपसे मिल नहीं पाया।
हाँ हाँ, नहीं ठीक है ठीक है, टेंशन नहीं है।
ठीक है। और दूसरी बात,
सोमवार को एक काम करना, सोमवार को सुबह ही जल्दी आता हूँ मैं, तो विरार सुबह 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 विरार आ जाए जल्दी, फिर अपन बात करके मैं फाइनल करता हूँ तेरा काम।
हाँ जल्दी आ जाइए। हाँ हाँ मैं आपको, हाँ नहीं नहीं सुनिए, वो सब फाइनल कर दीजिए। मंगल बुधवार का टाइम दीजिए, पतरा चढ़ा देता हूँ मैं। stay ऑर्डर, stay का।
ठीक है ठीक है, तू सोमवार को, तू एक काम कर, सोमवार को दस बजे मेरे को विरार आके मिल तुरंत, जूना ऑफिस, जूना ऑफिस में।
हाँ बिरार में मिलता हूँ।
हाँ
नहीं नहीं नहीं, हाँ जूना में, जूना में, नया वाला में नहीं।
जूना में, हाँ
हाँ सुनिए, वहाँ पैसा भी दे देता हूँ दो लाख रुपया।
ठीक है ठीक है ठीक है ठीक है, तू आ जा ना, अपन बात करते हैं, फोन पे बात मत कर।
हाँ रमेश, हाँ रमेश मनाले साहब को, अजीत मोटे को, अनिल पवार साहब को, सबको दे।
ठीक है तू आ जा, मैं बात करता हूँ, तू टेंशन मत ले।
चलेगा चलेगा, खाली ध्यान रखिए बुधवार तक बस।
ठीक है, हाँ ठीक ठीक है ठीक है ठीक है ठीक ठीक है ठीक है ठीक है ठीक
stay नंबर का मैं भेजता हूँ आपको लिख के, एक अकील ने दिया है सर्टिफाई कॉपी।
ठीक हाँ दे, वो व्हाट्सएप पे दे दे, वो तुरंत उसको सोमवार को तुरंत जमा करवा दे हेड ऑफिस में जाके।
हाँ, और मैं कल सर्टिफाई कॉपी निकाल लेगा मंडे को। सुनिए, एक बजे तक अपना सर्टिफाई कॉपी निकल जाएगा, ठीक है ना?
हाँ ओके, ठीक है ठीक है ठीक वो ठीक है, वो तू टेंशन मत ले, मैं देखता हूँ क्या करना है।
बाकी ये सब लोगों, हाँ ठीक है ना सर। अब बाकी कोई अगर आपको टेंशन हो तो मेरे को बता देना।
हाँ, सोमवार को तू सुबह ही सब सामान लेके आओ जाओ, दस दस बजे तू मेरे पास आ जा।
चलेगा चलेगा सर, okay bye, good night.
हाँ ठीक है, ठीक, Okay bye.
म्हणजे वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती संपूर्ण जे कसे अधिकारी बसवलेले आहेत आणि हे कशा प्रकारचे पैशाचे सेटलमेंट करतात हे आपल्याला ऑडिओच्या माध्यमातून लक्षात येईल. म्हणजे एकीकडे प्रभाग समिती डीचे जे सहाय्यक आयुक्त जे आहेत मोहन संखे हे माध्यमांसमोर येऊन सांगतात की मी कारवाई करतो, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, आणि एकीकडे हे अशा प्रकारचे जे भ्रष्टाचार करतायत, बरं हे एकटे करत नाहीत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे, कारण संपूर्ण पैसे अधिकाऱ्यांना द्यावे लागतात. मग दोन लाखाचा जर हिस्सा असेल तर त्या दोन लाखामध्ये आयुक्तही विकले जातात, मनाळे साहेबही विकले जातात, इव्हन त्याच्यामधले जे सीयूसीचे अधिकारी विकले जातात, उपायुक्त सावंत साहेब किंवा मोठे साहेब, या सगळ्यांची त्याच्यामध्ये ह्या लोकांची भागीदारी आहे का असा एक प्रश्न निर्माण होतोय. ही ऑडिओ खरी आणि किती खोटी हे त्या त्यावेळेस बाहेर येईलच, परंतु ह्या ऑडिओची आणि ह्या अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि ही ऑडिओ एका जबाबदार व्यक्तीने एका जबाबदार न्यूज चॅनलला दिलेली आहे आणि ही आपणासमोर मी ह्या आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी समोर आणतोय. ह्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, अधिकारी चौकशी होणे, अधिकाऱ्याला सस्पेंड केला पाहिजे. अशा अनेक ज्या ऑडिओ आहेत, अनेक बिल्डर लोक वैतागले त्या अधिकाऱ्यांना, कारण अधिकारी काय करतात, पैसे घेतात ते घेतात आणि दुसऱ्या दिवशी कारवाईला जातात काही. त्याच्यामुळे असे प्रत्येक प्रभाग समिती चे जे सहाय्यक आयुक्त आहेत ते सगळेच करतायत की हे स्वतः बिल्डरांना सांगतात की तुम्ही ऑर्डर आणा म्हणजे आम्हाला दाखवता येईल. काही लोक तर प्रत्येक प्रभाग समितीमध्ये जाऊन काही पक्षाची लोक राडा घालतात, अधिकारी पळून जातात, असे अनेक प्रकार आम्ही पाहिलेले आहेत. परंतु योग्य येईल त्यावेळी आम्ही नक्कीच बोलू. आणि जो ऑडिओ आहे हा ऑडिओ होणारा व्हायरल ऑडिओ आपण पहा आणि याच्यावर नक्की जनतेने जागृत झालं पाहिजे की किती भ्रष्ट अधिकारी आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर त्यांचा ह्याच्यामध्ये काही हात नसेल तर या अधिकाऱ्याला लवकरात लवकर सस्पेंड केला पाहिजे, कारण तुम्ही आत्ता त्याला निलंबित कराल आणि पुन्हा एकदा घ्याल तर ह्याला कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करून घरी बसवलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.